जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान आयोजित करण्यात आले होते. मित्रांनो, हे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, आज हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाला व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला गटाला, सेमीला खूप जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता आणि त्याच जोरावरती आज हिंदकेसरी सर्जाने व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या जेव्हा प्रथम क्रमांकाचा मान पटकावतो तेव्हा समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
बऱ्याच विश्रांतीनंतर पळला, मालकासाठी पळला आणि मालकाचं नाव अजरामर केलं. ज्या पद्धतीत जुन्या मैदानात गाडी पळत होती त्याच पद्धतीत गाडी आज पाहायला मिळाली. सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं, पैसे वसूल मैदान.